कोल्हापूर जिल्ह्यातल्या पट्टणकोडोलीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्यावरून वाद निर्माण झालाय. पट्टणकोडोलीमध्ये याआधी सुद्धा आपण जर बघितलं तर जातीय दंगली झालेल्या, त्यामुळे ते अतिसंवेदनशील गाव म्हणून ओळखलं जातं. गावात कोणताच पुतळा बसवण्यासाठी परवानगी नाहीये, तरी गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर शिवभक्तांनी गनिमी काव्यानं छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा उभारलाय. जीव गेला तरी हा पुतळा हलवू देणार नाही अशी भूमिका शिवभक्तांनी घेतली. त्यामुळे गावात आता मोठा police बंदोबस्त तैनात आहे. एकंदरीत आपण जर बघितलं तर गनिमी काव्यानं खरं तर हा पुतळा जो आहे तो बसवला जातोय. जीव गेला तरी पुतळा हटवू देणार नाही असं सुद्धा यावेळेस सांगितलं जात आहे. शिवरायांचा पुतळा बसवलाय आणि या गावामध्ये खरं तर अनेकदा दंगली होत असतात, वादविवाद होत असतात, मात्र आता या ठिकाणी हा पुतळा बसवण्यात आलेला आहे. अधिकची अपडेट या संदर्भात आमचे प्रतिनिधी रणजित माजगावकर यांच्याकडून घेऊयात. रणजित, आपण पाहतो या गावामध्ये पहिल्यांदा कोणता पुतळा बसवला जातोय, तो देखील छत्रपती शिवाजी महाराजांचा. सध्याची काय परिस्थिती सविस्तर? रणजित, माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचतोय?
मी सध्या पट्टणकोडोली या परिसरात आहे आणि माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता मी ज्या परिसरात आहे त्या ठिकाणी आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा, पूर्णाकृती पुतळा काही कार्यकर्त्यांनी शेजारी आपल्याला पाहायला मिळतो. याच ठिकाणी 29 तारखेला मध्यरात्री हा पुतळा या ठिकाणी बसवण्यात आला होता. मात्र याच्या कुठल्याही परवानग्या शिवसैनिकांच्या वतीनं घेतल्या नव्हत्या. त्या पार्श्वभूमीवर police प्रशासन, महसूल आणि स्थानिक ग्रामस्थांची एक बैठक झाली होती. या बैठकीत तोडगा न निघाल्यामुळं आता सर्व कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत आणि police दलाच्या वतीनं हा पुतळा या ठिकाणी हलवण्याचा प्रयत्न सध्या सुरू करण्यात आलेला आहे. आपण गावची परिस्थिती बघितली तर संपूर्ण गावामध्ये तणाव निर्माण झालेला आहे. मोठ्या प्रमाणामध्ये police बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. तसेच गावामध्ये येणारे जे मार्ग आहेत हे मार्ग पोलिसांनी सध्या बॅरिकेड्स लावून बंद केल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. या ठिकाणी कुठल्याही सामान्य नागरिकाला आत येऊ देत नाही आहेत police. काही नागरिकांनी या ठिकाणी येण्याचा प्रयत्न केला होता, त्यावेळी त्यांच्यावर देखील सौम्य लाठीमार झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. पण एकूणच पट्टणकोडोली या गावामध्ये सध्या मोठ्या प्रमाणात तणाव असल्याचं पाहायला मिळतंय. एका बाजूला शिवभक्तांचं म्हणणं आहे की कुठल्याही परिस्थितीत आम्ही छत्रपती शिवाजी महाराज यांचा
तर धन्यवाद रणजित दिलेल्या सर्व सविस्तर अपडेटसाठी. जीव गेला तरी पुतळा हलवू देणार नाही असं शिवभक्तांचं म्हणणं असल्याचं एकंदरीत आपल्याला बघायला मिळतंय.